नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज रविवार आणि सकाळचे सात वाजले. आपला मल्चिंग अंथरून रेडी झाला होता आणि त्याचा निर्जंतुकीकरणाचा प्रयोग मी तुम्हाला सांगितला होता. दोन दिवस आम्ही त्याला झाकून ठेवलं, त्याच्यानंतर पाणी घातलं आणि आणखी तीन चार दिवस त्याला तसंच ठेवलं. आता आज वेळ आली आपल्याला होल पाडायची. तर होल पाडण्यासाठी आम्ही जुगाड केलंय आणि आज त्या जुगाडाच्या सहाय्याने होल पाडणार. म्हणजे जुगाडही जसं कॉमन आहे. एक चादर घेतली, लोखंडाची शीट, त्याला चार इंचीचं गोल केलंय आणि त्याला होल पाडून घेतले लहान लहान छोटे छोटे. एक पट्टी हातात धरायला आणि वरून पकडायला. याच्यामध्ये आता आपल्याला कोळशे टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे याला टेकवत जायचं आहे. आता तसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच. तर अशा प्रकारे आपण mulching la hole पाडणार आहे आणि सव्वा फुटावर आम्ही लागवड करणार आहे. आणि होल चार इंचीचा घेतलाय. त्याच्या मागचं कारण काय होते की आता उन्हाळा आहे, उन्हाळा असल्यामुळे त्याच्यातून उष्णता जास्त बाहेर निघते. चला आता आम्ही शेकोटी पेकट पेटवली आणि कोळशे आणलेत ऑलरेडी. होल पाडण्यासाठी ऑलरेडी कोळशे आम्ही घेऊन आलोय. आणि आता सध्या लग्न कार्याचा सीजन आहे, तुम्हाला कोळशे भेटूनच जाते. तर सुरुवातीला जे होल मल जुगाडनं होल पाडलं होतं त्याला खालून जे राहिलं होतं मल्चिंग दुसऱ्याच्या शेतातलं ते काढून टाकायचं गरम करून. आणि एकदा कोळशे ग- तयार झाले की आपलं mulching la hole पाडणं सुरू होईल. आता पेटलेले कोळशे आपण टाकले. आपलं जे कोळशे तयार केले होते अशा प्रकारे आपला आता जुगाड सज्ज झालाय. कोळशांनी चांगला पेट घेण्यासाठी आपलं जुगाड असं हातात धरून गोल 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 फिरवायचं, त्याला हवाही लागते आणि कोळशे चांगले पेटे घेतात. हे अशा प्रकारे अशा प्रकारे एकदा कोळशे टाकले की आपले mulching la hole मारणं सुरू होतात. जवळपास आपला होल हा चार इंचीचा आहे, जेणेकरून काय होईल याच्यातून जी येणारी वाफ आहे ही मोकळी निघून जाईल आणि असे थोडंसं कापड राहतं. यानंतर महिला वर्गाचा वापर करून हे काढून टाकायचं लागवडीच्या अगोदर. काही ठिकाणी राहणार आहे, काही ठिकाणी राहत नाही. तर तुमची कुठपर्यंत तयारी झाली हे नक्की व्हिडिओमध्ये सांगा. अशा प्रकारे आम्ही रविवार असल्यामुळे पूर्ण रान तयार करून दिलं. आता आमची लागवड करायची आहे इथे दोन दिवसामध्ये, बुधवारपासून लागवड सुरू होईल. त्यामुळे रोपांची ड्रिंचिंग कशी करायची हा आमचा पुढचा व्हिडिओ राहील नेक्स्ट. माझा अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कारण बरेचसे शेतकरी ड्रिंचिंग करत नाही अगोदर. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.